शांताराम, शांताराम, पाय ना पाय, इकून तिकून धंदा केला लेका चालू, त्याच्यात इकून बोर्ड घातलं लेका, हेलं गेलं लेका कुकडे. पाय रे लेका शांताराम, हो शांताराम.
काय तो ना बुडबा, थांबा ना, तुम्ही काय लढून राहिले हो एवढं?
निकाय का पुरीसारखा लढत राहायचे. आज लढून राहिला बे, हेलच तर होता ते. जैनी लागली ना बाबू, तुझ्या खिशातले पैसे नाही गेले म्हणून तुला काही वाटून नाही राहिला. आमच्या खिशातले पैसे झालात, नोटा दिलात ना आम्ही ना, 20,000 रुपये मजेलात ना, 1000 रुपये तर कमाई झाली त्याची आणि नेलं येऊन ना. अरे हो शांताराम, कुकडे गेलोच नाही रे माहिलं. तेवढे हो, चाला ना तेवढं हेलं पाहू लागा ना. अगं आज दिसते हो ते हेलन फेलं गेलं ते पाहून. हा, त्याला मसाला कमी भेटल्या ना, आता नाही दिसत ते हेलन फेलं. तू तोंड नको घालू, तू जाडभत्री जमाना आहे, लागते बरं ते. हा, तू मधात चबर चबर नको करत जाऊ, दुसऱ्याच्या भावनेचं तुला काही घेणं देणं नाही. हा मला म्हणता तोंड नको घालू, मी जे खरं आहे तेच बोलून राहिलो ना. हा, आता हेलं जर खोट्याहून गायब झालं तर कुकडे ना कुकडे गेलं ना ते, आता कुठे दिसणार आहे ते, गेलं ते पसलं. हा, काही खरं नाही आता, हेलं फेलं जा विसरून आता हेलं.
आले काय शिवलाल, तू लेका लहान लेकरासारखं राहिला बे. पोझिशन काय पाय ना, तो बुडा लेका खाली बसून लढून राहिला आणि तू त्याच्या चढणीचं पाणी देऊन राहिला, घेणं देणं. हा, जसं पॉझिटिव्ह बोलणं, धीर देणं त्या बुड्याले. हा, असं काम चालते का काही बी? आले का तू निका निका नालायक माणूस असले का?
मी काय बोललो बाबा? चुकीचं बोललो काय? शिव्या दिल्या मी ना? साधवलं का त्या बुड्याले? मारलं काय? हा? जे आहे तेच बोललो ना.
जाऊ दे बापा, या जायला किच्चन नाही गेल पुरं. काय गरज होती का हेलन फेलं घ्यायची? 20,000 बसलं दाबून, आता गेलं ते हेलं कुकडे पाहून. हा, कोण्या गावाचं आणलं तर तुम्ही ते? हा, गेलं ते सुटून त्या मालका घरी. काय राजे हो, विचारपूस करणं नाही काही नाही, आली घेऊन हेलं, कुठलं आणलं आणि काय आणलं. आता थांबला ते हेलेली. घेतलं तर घेतलं, तर काय त्याला का सांगून गेलं का ते? तू इला का झाबऱ्याला काही बोलत राहतं.
अंगडो काय ना काही करान बा, पाहू लागान बा, हेलं तेवढं का रे हो. हो गड्या शांताराम, हो झाबऱ्या, चालणं, हं, चालणं. दुसरं कोण आहे बा आम्हाले? हं, चाललं बा, एवढा आमचा धंदा सुरू झालता लेका, त्याच्यात लेका कोणतरी बोट घातलं नक्की. हं, आमचं हेलं नेलं, चोरूनच नेलं आमचं हेलं, तसं जातच नाही सोडून ते. हं, आमच्या मागं मागच फिरेन ते.
तो करतो बुडबा, लडपड करू नका. चला, लागतो तुम्हाला झामलू लागतो. चला, पहिले गावात झामलू.
अरे बा शांताराम, चा. ताई दिसते हेलं. इकलं कसं आले हेलं?
अनिल बुडबा, हेलं कुकडे गेलं शिल्लक आता?
आता मी त्या हेले विचारतो आणि तुला सांगतो कुकडे गेलं तर. काय बोलून काय राहिला तू? मला काय ठाऊ कुकडे गेलं तर. गेलं असेल, बिफरलं असेल, गेलं ते. हेले जात काय खरी असते का? बिफरेल जात आहे ते. हा, माऊलीजी बी आठाने पडेलाच बुडे बा. हाय, काही चगत राहते, काही बोलत राहते निकमी आडासारखा. हेलं गेलं गेलं, आता काय येणार आहे का ते बापू? काही विचार करू नको त्याच्यावर आता.
भयाड लोक राहतात त्या गावात, कोणी हेले घेतात, कोणी कुत्रे वागवते, कोणी डुकरं वागवते. हे का गाव राहिलं का? हं? धंदे कोणते करावा माणसानं, याची अक्कल नाही ना. आता हे हेलं गेलं, भुर्दंड आपल्याजवळ बसला की नाही, पुरलं का हे हेलं वागवायले? नाही नाही, एक म्हैस लावली की 500 भेटतात, मग 500 भेटतात काय करावं लागते? हं? हे घे ना आता 500 गेलं ते हेलं पाहून. मुतल्या का काही खरं नाही रे बापा, आपल्याला फालतू घ्यायला नाही पुरलं रे गड्या माऊली बाबा नेलं नाही तर घेतलं असतं तर असं झालं असतं आपलं.
बाबा वाचलो ले का? हे असं झालं तर काय पुरते रे बाबा? हो का चंदन उघड येणार आहे, असंच काम आहे मग इथं.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता बुडोबा हेला बांधेल तुम्ही ना?
हा, ती तुझ्या समोर बांधेल होता ना गड्या हेला तुझ्या बरोबर. हा, तो खुटा तसाच आहे. हं? आता तो जर तोडून गेला असता तर त्यानं दोरमोड तोडून गेला असता की तो सोडून गेला तो कोणतरी, नक्की सांगतो तुले.
नाही बुडोबा, आपण असं डायरेक्ट म्हणू शकत नाही सोडून नेला म्हणून. हेलाही जात कशी जराशी बरताल बी असते ना. हा, बिफरलं असेल ते हेलं म्हणून गेलं ते सुटून. हा? आणि तुम्ही ते खुट्याले पक्कट नशीन बांधेल ना.
या डॅन्याचं कामही काही खरं नाही ना, याला बैल आडी मारता येत नाही. यानं असं जरासं गुंडा गांडा केलं असेल, हा, असा ढिला बांधला असेल हेला. हे कसं हेला कसा पक्कट बांधायला लागते ते पाय बरं, म्हैस कशी बांधायला मी पक्कट, ते गेली का कुठे? या डॅन्याला अजून काही समजत नाही लेकाले ना, बह्याळ राहिला हा. गड्या मावर पलटी नको घेऊन, चांगला फिट बांधेल तर मी दोन दोऱ्या नाही तीन दोऱ्याने बांधेल होता हेला. आता तो सुटून गेला तर मी काय करू सांगतो आता. हा, चाल ना आता गावात पाहून. ठीक आहे, आता गप्पा मारून फल्ल्या झाडून काही फायदा नाही काही, गावात पाहा लागेन द्याले.
हुंगा सारं गाव ते हेला पायाले. काय राजू हो, काय घेतलं फेतलं होत नाही तो काय करता? हं? किळी मिळीचे हातपाय झाले आपले, हेन्ना देणं घेतलं हेलं तुम्ही ना. बरं की त्या हेल्यान मारलं नाही तुम्हाला, असे बिपरतात हेले सुटून जातात. हं? हुंगा आता गोदऱ्यान गिदऱ्यान इकडेन तिकडेन मार्गेन मार्गेन फिरा. काय हेल्यासाठी सारा वास घेत.
चुप बस ना गड्या, तू एकाउंट पोट दुखून राहिला. आता घेतलं तर घेऊ दे त्या बुड्याला, तर बोलून राहिला वरून पहिलेच टेन्शन मध्ये येला त्या बुडे. एखाद्या बुड्याला झटका फटका येईन फालतू मरीन एखादा बुडं. ह्यांना देणं टेन्शन आणून देऊन राहिला बुड्याले.
शांताराम भाऊ, 20,000त काय नाही होत, हे 20,000 गेले ना फुकाचे आता. हा, त्या बुड्याला काय झिन लागली, मस्त डब्यातून काढले, खिशात घातले, हेला घेऊन आला हा बुडा. या बुड्याचा काय रुपया आहे हो? तांबाखूच्या पुडी सोय नसते तर आखेप मला मागते हा बुडा तांबाखू पुडीले पैसे.
बस झालं, बस झालं, तू शानपणा नको शिकू, चुप बस. हा. आपण म्हणतो झाबऱ्याला काय बोला, झाबऱ्याला काय बोला, मग बस चबर चबर करून राहिला. आम्हाला सांभाळता सांभाळता जाते मग.
गड्या शांताराम पाय ना बाबा हेला रे, हो गड्या काय करतो सांग ना तू, मा हेला गेला ना. हो शांताराम, शांताराम पाहू लागले का हेला? हो शांताराम कुकडे गेला असेल रे बा हेला.
चला पाहू हेला कोकडे गेला तर. हा, लढ नका फक्त. हा, तुम्ही तात टेंबलता राजा लहान लेकरासारखे. चला.
बाप्पा रे, गावातले डोंगरे डोंगरे हे सारी लेंडार कुकडे चालू आहे शांतारामनं. नक्की शांतारामच्या वावरात काहीतरी काम आहे. घेते घेऊन आता येईल हा. हा कसा भैया चॅप्टर राहिला का कामं करा यानंच करा, याच्याकडून शिका. हे बरोबर लाईन लावते, कोणाला कुकडे न्या कोणाला कुकडे नाही न्या. आता हा फुकट खाऊ दे न वयख राहू दे, असं काम आहे शांतारामचं.
वासुदेव, तुला काही हेला गेला दिसला का इकडे या बुड्याचा? हा हा दिसला का इकडे जाताना?
हो शांताराम दिसला नाही गड्या. पण काय झालं, हेला कुकडे पाहून राहिले तुम्ही? कोण आणला होता आपल्याला हेला?
बाबा या दोन बुडे ना आता 8 दिवस झाले हेला आणला तर त्याचा हेला गायब झाला, कुकडे गेला काय माहित बा. हा चालता का तेवढं थांबून लागतं का?
आलो असतो गड्या मी, पण मला कसं शेणपाणी राहिलं काढायचं. आज कसं झाकटीत काही चव नाही आला मले, तसा उशिरा उठलो मी. पण आता कसं माझ्या पवटे पडलेला ते उचलतो बा तेवढे. मग हे काम झालं की येतो बा लागलास तुम्ही.
बरोबर नको येऊ.
<laughs> वासुदेव सांग ना रे मा, याला कुकडे गेला तर. हो वासुदेव, वासुदेव सांग ना बाबा, तुला दिसलाच मग तू सांगत नशी, तू मुंगी घेऊन रे. हो वासुदेव. कुठे बा मला हेला दिसला तर मी सांगितलं असतं ना तुम्हाला. हा आणि काय एखाद्या बाईसारखे नोकरी करून राहिले तुम्ही नाही, फुसफुस फुसफुस लढून राहिले. हा जशी की बाई आहे बा तुम्ही, काय राजा मर्दासारखे मर्द तुम्ही, आणि हेलगट गेलं तर लढून राहिले तुम्ही. बाबू तुझ्या खिशाला झीन लागली असती ना मग समजलं असतं तुले काय असते तर. 20,000 दिले कच कच मोजून. हा 20,000चा हेला गेला माय, काय चीत लागेल रे माय, बाईसारखं लढून नाही काय तर. हा लढीन नाही काय तर मला.
दिसला असेल तर सांग, काय झिलप्या झाडून राहिला. पहिले त्याच्या बुड्याची भरकडे तपेल आले का तू इला का तेल टाकलं का आगी, तू इला का सुधरत नाही रे बा वासुदेव का काय का वासुदेव.
चाल चाल शांताराम, तो वाशा काही खरा नाही की वाशान गाण वाशा आहे तो, काय खरा नाही तो, बोगस पोरे आहे तो, बोगस आहे तो. चाल चाल, नालायक काय झाला तो, चाल.
कुठे बा का थांबलो आता हेला आणलाच तुम्ही, उपकारच केले आमच्यावर हेला आणून थांबला आता.
ते गोदरीत वाडगे गिडगे नाहीत का आपले, तिकडे पाहिजा. हा तिकडेच गेला असेल तो. असं शांतारामचे वाडगं तिकडे जाय ना, मसाला फसाला या तिकडे, वास वास गेला असेल तो हेला, हेला वासाळ्या असते ना, तिकडेच पाहिजा, तिकडेच असेल तो हेला. तू काल सांगून आला आम्हाला इकडे पा की तिकडे पा, तुले तर पायाला येणं नाही ना. हं? मग काय फल्ल्या झाडून राहिला यांना देणं, तू ये तू काम कर आता.
चला बुडे बा.
पाहिले हेलगट गेलं बा चोरीले, काय बाबा आपतच आहे की नाही हे? काय जाईन काही सांगताच येत नाही बा, कुकडे काय लफडं होईन तर.
मग काय करता याचा आता? हा अटी तर गाडी राजा मसन खाईत लावली आपण ना, आणि आता हे इक्याचं कसं काय मेळ आणता, हेलगट कोण घेते?
तर थांब ना जरा, आणतो मी व्यापारी, टेन्शन नको घेऊन तू, मामा खंबीर आहे ना, तू काय टेन्शन घेऊन राहिला, आणतो मी व्यापारी. हा कसं कोणाला दिसलं नाही पाहिजे, मसनखईत कोणी येत नाही, भूत बाला असते ना, अडिसा चुरणी गिरणी असतात, लोक भेतात मसनखईत आली म्हणून अटिसा गाडी लावली भाऊ, पकडले नाही जात अटिसा.
पण आणा बा मामा, आमचा जीव घेऊन राहिला अडीचा. हा, बेपारी लवकर आण, लवकर बला काढा हेल्याची. एक तर पळाला तर मारून आला हेला. पान ते गाडी चुपुलीन तिकून, तो गाडीवाला बोंबलीन आपल्या नावानं.
आणतो ना गड्या, एवढी काय घाई करून आला तू? थांब ना जरा, श्वास तर घेऊ दे मले. हं? चोरता चोरता थंडी गार झाली ना. हे गाडी चालवता चालवता कसा कुदे हा हेला. तिरपीन तारपीन हे कोणी नाकोडी कशी आणली चालवतले का? मा मले माहित आहे कशी आणली म्या चालवत तर.
मामा, मग तिकडे जासान तुम्ही जसं बेपारी आणायला तर मग छटाक छटाक भजे आण जा बा. हा, मग बेजा भूक लागली राजा, नाश्ता पाहिजे सकाळी सकाळी, काही ना काही थोडंसं पोटाले.
काय तू बुद्धी सोडली का? छटाक छटाक भजे आणजा म्हणतं. हे मसन काही नाही, मसन काही भजे खात असतात का तेलकट साल्या? भूत लागतील ना मागे चुळणी. हा? एक तर मुंज्या, एखादा मुंज्या जर जागृत झाला ना बाबू, तर पैता होई थोडी होईल. बोंग्या झाला का तू?
बयाळा ना हे, वाढून वाया गेलं हे. हो, शरीरानंच वाढलाय, मेंदूनी वाढला, मेंदूचा विकास नाही झाला मामा. कुठेही काही करत राहायचं नुसतं याच्या पोटालेच पाहिजे खायले. खाऊ बदाड्या. काले भजे पाहिजे मसन काही खायले.
का लयच भोदायले का तू? काही कामाचंच नाही, तूच हुशार आहेस गड्या मा भाषेला आहे ना. हा निकल आहे नालायक आहे पुऱ्या.
हा मामा, मी भोद आहे. हा, झपकी खायची पाहिजे काय आणू का लवकर थांबला तो बेपारी. हा, आणि पोलीसवाले अटी येतील आपल्याला, सारं दप्तर जमा करून नेतील आपलं. लोक एवढे काय चिवटी आहेत का? हं? एवढे चुप राहिले तीन त्याला समजलं नसेल म्हणून. आणा लवकर तो बेपारी, इकून टाका आहे, बला काढा लवकर मागची.
मित्रांनो, आम्ही नेऊन राहिलो आता हेला इकेले. लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या काय होते काय माहित आता आमचं.
मामा, आणा लवकर बेपारी. करतात, लाईक बी करतात, शेअर बी करतात, कमेंट बी करतात, लोक सबस्क्राईब बी करून घेतात. धावा लवकर बेपारी आणा. आता आपल्या अटी धिंडे निघतील आपल्या पाठीवर.
कसा काय हेला? मस्त आहे ना हेला? तुम्ही नेलती म्हैस लायाले? हेल्याची काय गोट सांगता तुम्ही? अरे लय टाप हेला नव्हता तो कुत्ते राजा, तास म्हैस लागली ना माई. हो, गॅरंटीत म्हैस लागली तुम्हाला सांगतो मी. हेला एक नंबर, बिलकुल एक नंबर टाप. चार खेप कुदला हेला, चार खेप. बिलकुल म्हशी तमन्ना फुट, काहीच वांदा नाही. हा? लेक माई म्हैस नेन होती लायाले, माई म्हैस आली ना बा हिटवर, लायाले नेना आहे मले म्हणून विचारलं बा, कसा काय बा हेला, कसा हेला, कसा पॉवरफुल पाहिजे ना, रिझल्ट पाहिजे हेल्याचा. कसं एकदा लावली की झटकनी काम तमाम. हा, नाही तर मग काय 10-10 खेप न्या. मागं म्या तिकडे नेली बा दुसऱ्या गावले, 10 खेप म्हैस लावली, पण हे म्हैस काय लागे ना बा. सा गॅरंटी हेला पाहिजे आपल्याला. हेजा पॉवरफुल हेला आहे बापा, म्हैस दिसली की तास तो कुत्ते राजा, जसा काही टाइम नाही लागत हेल्याले, पण हेला कसा सरमते. हा, थोडासा माणसं गिनसं नाही पाहिजे, वावरात न्या लागते लायले. शांतारामची म्हैस लावली तर राजा 10 मिनिटात तर कार्यक्रम केला हेल्यानं. हो, एवढा बिलकुल एवढा म्हणजे असा तडफदार हेला तो. नेतो, नेतो बा, माई म्हैस बी नेतो बा मी लायाले आता. तुम्ही, हो, सुपर हेला, सुपर. बुडे थांबा लागतील कुकडे गेले तर, ते बुडेचा मोठा कारनामा असते. आणि असा कुकडे गांजा फुकत, त्याईचं काही खरं नाही बुडेईचं. पा लागतील बुडे.
बुडे काही नाही, बुडे वाळग्यातच असतात बसेल. हेला जर राखणच करतात ते दिवसभर. हे खाऊ घाल, ते खाऊ घाल, ढमुक टमुक चालूच राहते त्याचं काही ना काही. हो, बुडे बुडे हेल्याच्या पुरे मागच लागेला. कमाई आहे ना हो, बसल्या बसल्या आहे ना. हा, एक पेंडकं टाकलं की 1000 रुपये येऊन राहिले ना, पुरते ना ते बुड्याले. हो ना, बुडे मस्त धंदा केला सुरा, पुरला हा धंदा. हे का पुड्या बांधू बांधू थंडीगार होऊन राहिली. रुपया 2 रुपये जमा केल्यापेक्षा बरा नाही हे 500 रुपये म्हैस, 500 रुपये म्हैस. हो बाबू सरपंच, हेला गेला दिसला का रे बाबू इकडे? हेला फेला आम्ही काल पाहिला, काही दिसला नाही बा. कोण काय झालं सांगू सरपंच तुला, रातोरात हेला नेला गडा बा, कोण वाळग्यात दिसून नाही राहिला. दोन दोरात बांधेल होता, कुकडे गेला काय माहिती हेला सुटून. म्हणून आलो बा तुला विचारायला, दिसला का बा तुला? एवढा झडप आला असेल इकडे तर. हो इकडे. हा, हेला नेला. हा, कोणाची ताकद हो हेला सोडायची? तुम्ही काही बोलून राहिले राजा, काही नशीन गेला हेला फेला, कुकडे अशीन. हा, म्हैस फैस दिसली अशीन, गेला अशीन तिच्या मागं. अरे बाबा, हेला जर म्हशीच्या मागे गेला असता तर दोर तोडूनच गेला असता ना. त्या दोराच्या खांड तर त्या खुट्यावर दिसली असती की नाही? काहीच नाही ना रे बा. तटीसा सोडूनच नेला, नक्की हेला सोडून नेला. हा, दिसून थांबून राहिलो आम्ही दिवसभराचे, दिसून नाही राहिला काही.
राजा सरपंच, मी गेलतो वाडग्यात पाहायले, पण काही राजा काहीच नाही तडसा. दोर तुटेल असता ना, हेला जर तोडून गेला असता दोर तर, हा, सुटून गेला असता तर काय ना काही सापडलं असतं तडसा.
आपतच झाली बा. माई म्हैस आणत होतो राजा मी लायले, सोडगावून राहिली ना ते. हा, हिटवर येलाय ते. बा बा, आता आपतच झाली बा. मला आता दुसऱ्या गावाला न्यायला लागेल, हेला गायब झाला तुमचा. हा? लागणं गडा हेला, का रो गडा, काय करा आता, काय सुचून नाही राहिलं बा, हेला गेला का? हा? कसं करता आता? लोळू नका बा. हा, लोळू नका तुम्ही. लोळलं की आमचं मन कोतो होते. लोळू नका तुम्ही. थांबा, थांबा, काही गडबड करू नका. रिपोर्ट देऊन टाकू आपण पोलीस स्टेशनला जाऊन. हा, रिपोर्ट दिल्याशिवाय नाही मिळायचा. दिसून नाही राहिला आणि हेला थांबवलं ना तुम्ही ना का? बस मग आता पोलीस आले फोन लावू, नाही तर तरी चालले पोलीस स्टेशनले आणि रिपोर्ट देऊन टाकू.
हा? तेच परीन आपल्याला, तेच बेस्ट आहे, तेच करू आपण आता. चला मग रिपोर्ट द्यायला जाऊ.
द्यायला का बंदी बंदी हटवाय जाता काय? हं? दोन जण जा, रिपोर्ट देऊन या. आणि उरले सुरले आपण गावात झापलू. हेला कुकडे अशीन कोणा कोपऱ्यात दबेल तर, त्याच्या म्हशी जास्त आहेत तरी पाहू. हं? हा, रिपोर्ट देणार तर चालली चालली बंदी बंदी. काय बा, हो तुम्ही बिनसुते झाले का नाही काय? हो रे बा, तू बरोबर म्हणाला का मनीषा, दोनच जण जाऊ. हा, हे बंदी बंदी लेंडा न्यायला पुरत नाही. तडसा घेणं ना देणं, फालतू फुकाची गर्दी. हा, दोन जण जा रे बा याच्यातले. हा, रिपोर्ट देऊन या, आम्ही पाहतो गावातलं. चला मग, रिपोर्ट द्यायला जाऊ.